नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तीन चार मिनिटाचाच व्हिडिओ असेल, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. बघा, आता ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना अजून आता एकही रुपया मिळालेला नव्हता. म्हणजे त्यांचं कोणतंही कारण असेल, डी बी टी म्हणजे डी बी टी लिंक नसेल वगैरे, आधार बँकेला लिंक नसेल, त्याच्यामुळे त्यांना पैसे आले नव्हते. तर आता अशा महिलांना जे आहे ते अकाउंटला पैसे यायला सुरुवात झालेली आहे आजपासून. आता राहिला प्रश्न एकवीसशे रुपयांचा. तर म्हणजे निवडणुकीच्या आधी पंधराशे रुपयाचा हप्ता होता आणि त्यासाठी अर्थसंकल्पनेमध्ये तरतूद केली होती पंचेचाळीस हजार कोटीची. त्याच्यामुळे जर का दीड हजाराचा हप्ता असता तर आतापर्यंत तुमच्या अकाउंटला सहावा हप्तासुद्धा आला असता. पण निवडणुकीच्या आधी पंधराशेवरून एकवीसशे रुपये हप्ता केला, म्हणजे सहाशे रुपये वाढवले आणि त्याच्यामुळे जो पंचेचाळीस हजार कोटीची जो तरतूद केली होती ती आता त्रेसष्ट हजार कोटीची तरतूद करावी लागणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की देश आपल्या राज्याची एकूण आर्थिक स्थिती बघून जो हा निर्णय पुढे घेणार आहे, परंतु लाडकी बहीण ही योजना जी आहे ती कधीच बंद होणार नाही आणि त्यांनी जी निवडणुकीच्या आधी जी आश्वासने दिलेली आहेत ती पण पूर्ण करणार आहेत. परंतु त्याच्यामध्ये एक अट आहे, ज्या महिला निकषाच्या बाहेर आहेत, ज्या महिला निकषाच्या बाहेर आहेत तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा जो याच्या पुढे लाभ मिळणार नाही. त्यासाठी खूप मोठ्या ते पडताळणी होणार आहे आणि जो त्रेसष्ट हजार कोटीचा जो बजेट आहे तो कमी होईल आणि त्यामुळे जे आहे ते एकवीसशे रुपये आता ज्या महिला निकषाच्या आतमध्ये आहेत त्यांना मिळायला सुरुवात होईल. आणि ह्या गोष्टीला तो खूप टाईम जाणार आहे, म्हणजे अगदी जानेवारी महिनासुद्धा येईल आणि जानेवारी महिन्यात तुम्हाला जे आहे ते एकवीसशे रुपये मिळतील. आता निकष हां आता निकषाच्या बाहेर म्हणजे कोण, ज्या महिलांना अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे वार्षिक उत्पन्न, तर त्या महिला या योजनेच्या बाहेर होतील. आणि ज्या महिलांचे पती आयकर टॅक्स भरतात, इन्कम टॅक्स भरतात, त्याच्यानंतर तुमच्या घरी जर चारचाकी वाहन असेल, जर कोणी सरकारी नोकरी असेल तर अशा महिलाच्या निकषाच्या बाहेर ठेवून या म्हणजे या योजनेचं याच्या पुढे जे नियोजन होणार आहेत आणि एकवीसशे रुपये ज्या निकषाच्या आतमध्ये ज्या महिला आहेत अशाच महिलांना एकवीसशे रुपये दर महिन्याला मिळणार आहे. तर आता तुम्ही ऑनलाईनसुद्धा तुम्ही म्हणजे एकवीसशे रुपयासाठी पात्र आहेत किंवा अपात्र आहेत ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. म्हणजे अजून त्या वेबसाईटवरती बरेच अपडेट यायचे बाकी आहेत, परंतु तात्पुरती तुम्ही तुम्ही ते चेक करू शकता की आत्तापर्यंत आपण एकवीसशे रुपयासाठी पात्र आहे की नाही, ते पण ते आता तुम्ही बघू शकता. तर ते कसं आहे ते तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवणार आहे.
तर सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून खाली जो कॅप्चा आहे तो भरायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. मी मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घेतो. जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर खाली फॉरगॉटचा ऑप्शन आहे, तिथं क्लिक here करून तुम्हाला नवीन पासवर्ड बनवू शकतात.
लॉग इन केल्यानंतर तुम्हाला समोर असं एक इंटर इंटरफेस समोर दिसेल. त्याच्यानंतर इथे राईट साईडला थ्री थ्री लाईन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर इथे दोन नंबरचा ऑप्शन आहे ॲप्लिकेशन मेड अलर्ट, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुमचा हा इथं ॲप्लिकेशन दिसेल, पुढे ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल अप्रूव्ह. तर फॉर्मचा स्टेटस अप्रूव्ह असून नुसतं असं चालणार नाही, तर त्यासाठी पुढे संजय गांधी योजना जी आहे ती तीसुद्धा इथे जर नो पाहिजे, जर येस असेल तर तुम्हाला जो आहे लाडकी बहिणीचे पैसे आहेत याच्या पुढे मिळणार नाहीत. आणि इथे ॲक्शनमध्ये बघा तुम्हाला ह्या साईडला सुद्धा दिसत आहे तुम्हाला आतापर्यंत किती रुपये वगैरे मिळालेले आहेत ते सुद्धा तिथे क्लिक करून तुम्हाला समजेल की आतापर्यंत आपल्याला किती हप्ते वगैरे मिळालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. माहिती जर आवडलेली असेल तुम्हाला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.